आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. श्री संत गाडगे महाराज मठात राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. देवपुरातील श्री संत गाडगे महाराज मठात दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सकाळी दहा वाजता या कार्यक्रमात देवपुरातील मठ उभारणीत सिंहाचा वाटा असलेले बाबूराव बन्सीलाल जाधव यांना अखिल भारतीय धोबी महासंघ दिल्लीच्या वतीने राष्ट्रीय समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अखिल भारतीय धोबी महासंघाचे अध्यक्ष कृष्णकुमार कणजिया यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर मुख्य मार्गदर्शक राजेंद्र आहेर, राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे, युवा राष्ट्रीय उपाध्यक्ष सोनल दिलीप शिंदे आदी उपस्थित. श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ व महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळातर्फे दिलीप गवळी, अमोल गायकवाड, कृष्णा शिंदे, संजय गवळी, गणेश सगरे आदींसह पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
धुळ्यामध्ये अखिल भारतीय धोबी समाज, महाराष्ट्र सकल धोबी समाज व सर्व संघटना एकत्रित येऊन धोबी समाजाच्या आरक्षणाबाबत ही राज्यस्तरीय बैठक आज आयोजित केली आहे. त्यात सर्व संघटनेचे पदाधिकारी आले आहेत आणि आरक्षण कसं मिळेल याबाबत चर्चा विनिमय चालू आहे. त्यानंतर या कार्यक्रमात आमचे ज्येष्ठ धुळ्याचे ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय श्री ब नानासाहेब बाबूराव बन्सीलाल जाधव यांचाही इथे या परीट समाजाच्या वतीने गुणगौरव समारंभ समाजरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. त्यांनी या मठाकरता भरपूर सहकार्य केले आणि धुळ्यातून ही संघटना उभी केली. त्यांचा इथे गौरव गुणगौरव करण्यात आला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन सर्व सकल धोबी समाजातर्फे करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.